नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे पिसाट वारं आणि या कथेचे लेखक आहेत Nilesh Desai. चला तर मग कथेला सुरुवात करूया. मे महिन्यातले दिवस होते. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी गावी येऊन आम्हाला तसे वीस एक दिवस होऊन गेले होते. त्या काळी कधी एकदा सुट्टी लागते आणि आम्ही गावी पळतोय असं होऊन जायचं. त्याला कारणच खास होतं. उन्हाळ्याच्या सुट्टीत सगळे विखुरलेले भावकीतले भाऊबंद एकत्र जमणार आणि धमाल मस्ती होणार हे ठरलेले असायचे. मी दहावीची परीक्षा नुकतीच दिली होती. जवळपास एकाच वयाचे सर्वजण असल्याने त्या मस्तीची मजाच काही और होती. तसे आमचे गाव पूर्णपणे एका टोकाला आहे, म्हणजेच त्या भागातले सर्वात शेवटचे असे आमचे गाव. त्यापुढे फक्त डोंगर आणि वाट तुडवील तितका फक्त निसर्गच निसर्ग होता. बाकी पक्का रस्ता वगैरे काही भानगडच नाही. मुख्य गावापासून आजूबाजूला डोंगरात वसलेल्या काही वाड्या तेवढ्या होत्या. प्रत्येक भावकीप्रमाणे फार फार पूर्वीपासून अस्तित्वात असलेल्या त्या वाड्या, त्यातलीच एक आमची वाडी. मुख्य गावापासून साधारण वीस मिनिटे कच्च्या रस्त्याने डोंगराच्या दिशेने निघालो की आमची वाडी आली म्हणून समजायचं. मोजून दहा बारा घरांनी मिळून बनलेली ती वाडी. त्या दहा बारा घरातील सर्व कुटुंबे एकमेकांशी कुठल्या ना कुठल्या नात्याने जुळलेली होती. त्यातील लहान शालेय वयातील तीन चार मुले सोडली तर बाकी आम्ही दहा बारा जण मुंबईचे असे. यंदाही आम्ही सर्व टाळकी एकत्र जमून वाडीत धिंगाणा घालत होतो. दिवसभर क्रिकेट, लपाछपी, विटीदांडू, कॅरम खेळायचो आणि संध्याकाळी फक्त माझ्या घरी टेपवर मोठ्याने आवाजात गाणी लावून नाचायचो. त्यावेळी मोबाईलचे फॅड आले नव्हते, म्हणून आमच्या असल्या दिनक्रमात झाडून सगळ्यांची उपस्थिती असायची. रात्री जेवण वगैरे सगळं उरकून सगळे अंगणातल्या खाटेवर जमा व्हायचे. वर पसरलेल्या अंधाराच्या काळ्या चादरीवर नक्षीदार चांदणींची नांदी असायची. ते दृश्य खरोखरच विलोभनीय असे वाटायचे.
रात्री आमच्या चर्चासत्रात दुसऱ्या दिवसाची प्लॅनिंग व्हायची. त्या रात्री आम्ही सगळेजण निवांत जेवण उरकून खाटेवर बसलो होतो. आमच्या ग्रुपमधल्या मुली सोडल्या तर आम्ही सहा जण म्हणजे मी, महेश, उमेश, आकाश, सुनील, हनुमंत पैकी सुनील आणि हनुमंत हे गावीच असायचे. तर आमच्या अशाच उगाचच्या चर्चा सुरू होत्या. अचानक एखादी महत्त्वाची बाब आठवावी तसं उमेशनं सगळ्यांना थांबवलं. थांबा थांबा, एक महत्त्वाची सूचना, अतिउत्साहानं उमेश म्हणाला. काय रे गड्या, काय झालंय? सुनीलनं संभ्रमानं सगळ्यांकडे पाहत त्याला विचारलं. अर्थातच उमेश सोडून आमच्या सर्वांच्या चेहऱ्यावर प्रश्नार्थक भाव त्याला दिसले. आम्हीही कुतूहलानं उमेशकडे पाहत होतो. मित्रांनो, उद्याचा आपला प्रोग्राम फिक्स झालाय. मस्तपैकी फिस्टम करायची झक्कास आयडिया फक्त आणि फक्त माझ्याच डोक्यात आली आहे. उमेश अजूनही तितक्याच उत्साहात होता. फिस्टम अर्थात पार्टी म्हणजे एक वेगळीच मजा. फेस्ट करण्याचा आमचा अंदाजच निराळा. जो मेनू ठरवला त्याचे सर्व साहित्य प्रत्येकाने आपापल्या घरून थोडे थोडे आणावे आणि रात्री दूर शेतात जाऊन तीन दगडांची चूल करून छानपैकी मेनू तयार करावा आणि मग तिथेच शेतात गोल करून त्या पदार्थावर तुटून पडायचे. मग कशाची पार्टी करायची? मी विचारले. हा यार, आता जरा काहीतरी वेगळं सुचवा, महेश म्हणाला. वेगळं आता काय, जी लवकर बनतंय तीच फायनल करू, हनम्यानं आपलं म्हणणं मांडलं. होय, आता आपण लहान नाही राहिलो. आत्तापर्यंत आपण फक्त व्हेज पार्टी केली आहे, पण यावेळी आपण चिकन आणायचं, उमेशने स्पष्ट केलं. कोंबडी लगा उम्या, कोंबडी बनवायला लय टाईम लागतोय. त्यात गावात कोंबडीवाला कापायचं दहा रुपये जादा घेतोय, सुनील म्हणाला. अरे सुन्या गप जरा, हनम्याला मी बघितलंय त्याच्या घरी तोच कोंबडी कापतो, त्यामुळे आपल्याकडे खाटी एक पहिल्यापासूनच तयार आहे. उमेशने सुनीलची शंका खोडून काढली. हनुमंत कोंबडी कापायला तयार झाला. गावात कोंबडी परवडली नसती म्हणून नुकत्याच गावात मिळणाऱ्या बॉयलर कोंबडीवर शिक्कामोर्तब झाला. मी आणि महेश इतरांहून वर्षभराचे फरकाने मोठे असल्याने प्लॅनिंगची जबाबदारी आमच्यावर आली.
तरीही उमेशची आयडिया असल्यामुळे पुढारीपणाचा मान अर्थातच त्याचा होता. यावेळी जरा घरच्यांपासून दूरच्या शेतात जाऊन जेवण शिजवायचं ठरवलं, जेणेकरून झणझणीत खमंग वास सुटल्यावर मोठ्यांपैकी कोणी चव पाहायला तिथे येणार नाही. असे बरेच अनुभव या अगोदर आम्हाला आले होते, म्हणूनच यावेळी खबरदारी म्हणून तसं करणं गरजेचं होतं. नाहीतर चव बघायच्या नादात अर्ध जेवण तिथंच संपलं असतं. दुसऱ्या दिवशी नदीवरून अंघोळ करून येताना मी आणि महेशने सर्वांना प्रत्येकाची कामं वाटून दिली. संध्याकाळी पाच नंतर महेश आणि हनुमंत गावात कोंबडी आणायला जाणार होते. मी आणि सुनील डोंगरातून सुकी लाकडं, तुरकाट्या, सुकलेली मोठाली पाने ठरवलेल्या ठिकाणी जमा करणार होतो. आकाश आणि उमेश प्रत्येकाच्या घरी जाऊन तेल, मीठ, चटणी, खोबरे, लसूण, टोप, पळी इत्यादी साहित्य गोळा करून घेणार होते. साधारण संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी आणि सुनीलनं जळण्यासाठी पुरेशी लाकडं गोळा केली होती. आम्ही दोघेही दमल्यामुळे निवांत बसलो. मी आसपासच्या परिसराकडे पाहण्यात गुंग होतो. काही अंतरावर फणसाचे एक जुनं झाड आमच्यावर नजर रोखून असल्यासारखं पाहत होतं. त्याच्या पल्याड काहीशा ओसाड जमिनीनंतर एक भल्या मोठ्या घेराचे वडाचे झाड होते. मी बसलेल्या जागेवरून त्याच्या जुनाटशा दिसणाऱ्या पारंब्यांनी त्याच्या खोडाला झाकल्याचा भास निर्माण होत होता. आसपास अजूनही काही मध्यम बारीक आकाराची झाडे डुलत होती. जेवण बनवण्याची ती जागा उमेशने निवडली होती. चल लगा, हनम्या आला, सुनील म्हणाला. तसं मी थोडं भानावर आलो. मागे पाहिलं तर हनुमंत आणि महेश येताना दिसले. आम्ही जवळपास सारख्या आकाराचे तीन मोठाले दगड निवडले आणि चूल बनवून त्यात एक मोठे लाकूड आणि बारीक काटक्या व्यवस्थित लावल्या. संध्याकाळचे साडेसात वाजले होते आणि संपूर्ण गावात गूढ अंधार झाकोळला होता. गावात अंधार जरा लवकरच होतो. त्यातल्या त्यात आम्ही रानात असल्याने तिथे त्या अंधाराचा प्रभाव काहीसा जास्तच होता. आम्ही अजून थोडे थांबायचे ठरवले. आठ वाजेपर्यंत रस्ता बनायला सुरुवात केली. गाणी म्हणत एकमेकांशी मस्ती करत आम्ही सभोवतालच्या जगाला पूर्णपणे विसरलो. काही वेळातच मला अचानक वातावरणात बदल जाणवू लागला. गारठा नेहमीपेक्षा जास्तच जाणवू लागला. थंड हवेचे झोत वारंवार अंगावर येऊन आपली उपस्थिती दर्शवत होते. रातकिड्यांची किरकिर आताशी जरा वाढली होती.
पानांची सळसळ वाढली होती. रातकिड्यांचा आवाजही चिरत होता. या झाडावरून त्या झाडावर कुणी सळसळत जातंय की भास होतोय याचा अंदाजच मला बांधता येत नव्हता. तसा आमचा गोंधळ बराच होता, पण त्यातल्या त्यात मी तरीही आवाजांचा आढावा घेत होतो. मला जाणवत असलेल्या त्या बदलांची कल्पना इतर कुणाला आली की नाही हे जाणण्यासाठी मी आळीपाळीने सर्वांकडे पाहिले, पण कुणाकडेच त्याचा असर नव्हता. हनुमंत मात्र सारखा सावध असल्यासारखा मागे वळून पाहत होता. तो कुणाला काही बोलला नाही, पण माझ्या कटाक्षातून त्याची भिरभिरती नजर सुद्धा सुटली नाही. याचा अर्थ नक्कीच मला भास होत नव्हता. रस्सा बनवायचे काम हनुमंत आणि मी स्वीकारले असल्याने आम्ही कामाला लागलो. थोड्याच वेळात हनुमंताने चुलीचा जाळ वाढवला आणि चिकन शिजायला सुरुवात झाली. सुरुवातीला ठरल्याप्रमाणे हनुमंत तिथेच थांबून इतर सर्वजण जेवण आणायला घरी जाणार होते, पण मी मुद्दामच हनुमंतासोबत तिथे थांबायचे ठरवले. सोबत उमेशलाही थांबण्यास राजी केले. उगाच एकट्या दुकट्यापेक्षा संगत बरी म्हणून आम्ही तिघेही तिथे थांबलो. कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज वाढला. लगा उगाच आपण उम्याला थांबवला बघ, हनुमंत म्हणाला. का रे, तुमच्या दोघांचा काही वेगळा प्लॅन होता का? उमेशने गमतीने विचारले. अरे तीन तिगाडा आणि काम बिगाडा होईल बघ, हनुमंत भाबड्या स्वरात उद्गारला. हात तिच्या एवढंच होय. मी भ्रमनिरास झाल्यामुळे वैतागून खाली पडलेला एक बारीकसा खडा उचलून त्याला मारायला गेलो, पण इतक्यात सर्रकन एक काळी आकृती हनुमंताच्या मागे सुमारे पंधरा वीस फुटांवरून माझ्या डोळ्यांदेखत एका दिशेहून दुसऱ्या दिशेकडे अतिशय वेगाने गेली. माझ्या पापण्यांचा उघडझाप करण्याच्या वेळेपेक्षा जास्त आकृतीचा वेग होता. हनुमंत चुलीच्या उजव्या बाजूला बसला होता, मी डाव्या बाजूला, तर उमेश चुलीच्या समोर आमच्या दोघांच्या मध्ये होता. त्या दोघांनीही आवाजाच्या दिशेने मागे वळून पाहिलं, पण तोपर्यंत ती आकृती अंधारात नाहीशी झाली होती. ती ते काय होतं? उमेशचा स्वर काहीसा घाबरल्यासारखा होता. आम्ही दोघेही गोंधळलो होतो. त्या प्रसंगात ती आकृती अंधारापेक्षाही जास्त गडद होती. बस इतकेच मी ठोसपणे सांगू शकत होतो. बाकी आतून मलाही काही त्याचं आकलन होत नव्हतं, पण इतकी समज होती की तो प्रकार धोकादायक होता. लहानपणापासून मी गावातल्या बऱ्याचशा दंतकथा ऐकत आलो आहे. रात्री अंगणात गप्पा गोष्टी करताना मोठ्या माणसाने सांगितलेल्या कित्येक गोष्टी आठवतात.
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे गावासभोवताली भूतखेतं असतात, पण ती त्यांच्या नेमक्या ठरलेल्या जागीच रात्री संचार करतात. कारण भूतांच्या सुद्धा काही मर्यादा असतात, म्हणून दिवसाढवळ्या ते कुणालाही काही करत नाहीत. रात्री जर का कोणी त्यांच्या कक्षेत गेलं, मग ते जाणून बुजून असू दे किंवा अजाणतेपणी, मग मात्र ते त्याला सोडत नाहीत. वेळ रात्रीची होती, शिवाय आम्ही घरापासून दूर रानात आलो होतो. शक्यता नाकारता येत नाही की आम्ही त्या अंधारात रात्री कुणा अमानवी शक्तीच्या कक्षेत चुकून प्रवेश केला होता. मानवी मनात एकदा का शंकेची पाल चुकचुकली की त्याच्या विचार करण्याच्या कक्षा रुंदावतात. आमच्यासोबतही तसंच काहीतरी होत होतं. त्या एका प्रसंगामुळे आम्ही तिघेही आता आसपासच्या प्रत्येक हालचालींवर आणि आवाजांवर बारीक लक्ष ठेवून होतो. उमेशला तितक्यातच कापरं भरलं होतं. त्याला शक्य तितकं गप्प राहण्याचा हनुमंताने इशारा केला. काही घटका गेल्या, पण सर्व काही सुमसानच होतं. चुलीवर ठेवलेल्या रश्श्याला एव्हाना उकळी फुटली होती आणि त्याचा रटरट आवाजही येऊ लागला होता. त्याचा वास दरवळू लागला तसे आमचे मन पुन्हा पार्टीकडे वळाले. मी पळीने रस्स्याचे एक दोन थेंब हातावर घेऊन तिखट मीठ तपासू लागलो. सर्व काही योग्य प्रकारे पार पडले होते. चुलीतला जाळ आता कमी करून आम्ही तिघे बाकीच्यांच्या येण्याची वाट पाहू लागलो. इतक्यात ए निल्या असे म्हणून उमेशने किंकाळी फोडली आणि झटका बसल्यासारखा तो माझ्या मागच्या दिशेने खुणावू लागला. हनुमंत उमेशकडे विस्फारलेल्या नजरेने पाहत होता. तिकडे बघू नकोस, हनुमंत लगबगीने उठत मोठ्याने ओरडला. मी मागे पाहण्याचे टाळले आणि आता हवेतील गारठा पुन्हा वाढला. त्यासोबतच एक उग्र घाणेरडा दर्पही वातावरणात मिसळला. अंगभर जीवघेणा शहारा आला. पण यापेक्षाही भीतीदायक काहीतरी पुढच्या क्षणाला पाठीवर येऊन थडकेल अशी मात्र भीती उरात वाटत होती. एकाएकी तिथले वातावरण बदलले. मूळची शांत रम्य असणारी ती जागा आता अमानवी पाशवी शक्तीने झपाटल्यासारखी वाटू लागली. कोणत्याही दिशेने तो पुढे गेला तरी राहून राहून पुन्हा आमच्याजवळच येतोय की काय असं वाटत होतं. हनुमंत, उमेश आणि मी तिघेही थबकलो होतो.
जरा लवकरच हातपाय नाही हलवले तर पुढे अजून विचित्र काहीतरी अनुभव घ्यावे लागतील. मी आणि हनुमंत उठलोच, पण उमेश अजून पूर्णपणे तयार नव्हता. वाऱ्याचा एक झोत आमच्या अंगावरून पुढे गेला. आम्ही दोघांनी उमेशला अक्षरशः मागे खेचलं. त्या गडबडीत उमेशच्या पायाने चुलीवरचा टोप खाली कलांडला, रस्सा खाली सांडला आणि अगदी त्यावेळेस आमच्या सभोवतालचं थंड वातावरण एकाकी नाहीसं झालं. आम्ही शक्य तितक्या वेगाने पळू लागलो. उमेश त्यातूनही मागे वळून पाहत ओरडत होता. त्याच्या मते ती काळी आकृती आम्ही बसलेल्या जागेवर पसरली होती. त्याला ओरडतच हनुमंताने मागे न पाहण्याविषयी सांगितले. आम्हाला माहीत होते की ती आकृती फार काळ तिथे थांबणार नाही. एकदा का तिथलं काम संपलं की ती आकृती पुन्हा आमच्या मागे येणार होती. तिच्या वेगापुढे आमचा टिकाव लागणं निव्वळ अशक्य होतं. वाडी थोडी लांबच होती. धापा टाकत आम्ही धावत आलो. आम्हा तिघांच्याही मनात त्या भयानक प्रसंगाने भीतीचा जन्म झाला होता. तरी सर्वात जास्त प्रभाव उमेशवर पडला होता. तो मध्येच भय पसाटल्यासारखे मागे वळून पाहायचा आणि ओरडायचा. तीन चार बांधांच्या फटी धावत उड्या मारत आम्ही करत निम्मे अंतर गाठले होते. ते जे काही होतं ते कदाचित आता आमच्या मागावर होतं, कारण मागून खसपटण्याचा सरपटण्याचा आवाज येऊ लागला होता. हवेतील गारवा पुन्हा वाढला होता. हनुमंत आम्हाला ओरडून सांगत होता, काही झालं तरी थांबायचं नाही, मागे वळून बघायचं नाही, पळा. त्याच्या आवाजानंच उरलं सुरलं बळ जमा करून आम्ही द्वेषाने पळू लागलो. पिसाटलेला वारा आमचा पाठलाग करतच होता, पण यावेळी त्याला दिशा होती. घुंघू करणाऱ्या आवाजाची नादशृंखला एका लयेत ऐकू येऊ लागली. मी हनुमंतापेक्षा जरा मागे राहिलो होतो आणि ती अदृश्य शक्ती, ते पिसाट वारं, त्याच्या कचाट्यात मी आता या क्षणाला सापडणार असं सारखं वाटत होतं. वाडीजवळच्या अवाढव्य गोडांब्याचे झाड मागे पडले आणि शेवटी माझ्या अंगातले त्राण जाऊ लागले. मी यवनाखाली कोसळणारच होतो की वातावरणात पुन्हा बदल जाणवू लागला. यावेळी झालेला बदल आल्हाददायक होता. अचानकपणे आसपासचं वातावरण निवळलं. समोर उमेश डोळे टक्क उघडे ठेवून जमिनीवर आडवा पडला होता. हनुमंत त्याच्याजवळच धापा टाकत बसला होता. घराजवळ येऊ लागली तितक्यात समोरून आकाश, महेश, सुनील येताना दिसले. मी कसाबसा हनुमंताजवळ जाऊन प्रश्नार्थक नजरेने पाहू लागलो. श्वास भरला होता. ओठांतून शब्द फुटण्याची शक्यता नव्हती.
त्याची हद्द संपली. हनुमंताने गोड आंब्याकडे बोट दाखवत माझ्या मनातील प्रश्नाचे उत्तर दिले. देवाचे नाव घेऊन मी जमिनीवर अंग टाकलं आणि श्वासाची गती सुरळीत होण्याची वाट पाहू लागलो. गोड आंबा हे नाव फार वर्षापूर्वी त्या आंब्याच्या गोड चवीमुळे मिळालं होतं. हनुमंत तिथेच लहानाचा मोठा झाल्यामुळे त्याच्याकडे त्या परिसरातील सारा तपशील होता. पण आज जो प्रसंग घडला त्याबद्दल त्याला कोडे पडले होते. तसा अनुभव या अगोदर कुणालाही आला नव्हता. ही हकीकत ऐकून आकाश, महेश आणि सुनील सुन्न झाले. सकाळी पुन्हा तिथे येऊन शोध घेण्याचा आम्ही निर्णय एकमताने घेतला. जोपर्यंत इतरांना सांगण्यासारखं काही सापडत नाही तोपर्यंत कुठेही वाच्यता करायची नाही. काही वेळ तिथं थांबून रात्री उशिराच घराकडे गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आठला पुन्हा त्या जागी जमलो. उमेशला ताप भरला असल्याने तो येऊ शकला नाही. चुलीचे दगड, टोप, त्यावरचं झाकण सगळे काही कुठे कुठे पसरलं होतं. मांसाचा एक तुकडाही शोधून सापडला नाही. त्यावरून काहीसा निष्कर्ष काढता आला नसता. कुत्रा नाहीतर एखादा जंगली जनावर वासानं आला असल, सुनील तर्क लावत म्हणाला. तुम्हाला नक्कीच भास झाला असला पाहिजे, आकाशने पुष्टी जोडली. मला वाटतंय काल जोराचा वारा सुटला असेल म्हणून तुम्हाला भीती वाटली असेल, महेशनेही आपलं मत मांडलं. हो, काल रात्री जोराचं वारं सुटलं होतं. घरून भाकरी घेऊन येताना पत्र्याचा धाडधाड आवाज येत होता, सुनीलने आठवले तसे सांगितले. मी हनुमंताकडे पाहिलं. त्याने इशाऱ्यातच मला गप्प राहायला सांगितलं. भय लागा, असंच काहीतरी असल. पण सुन्या, फक्त जोराचं वारं नव्हतं ते, पिसाट वारं होतं ते, पिसाट वारं. हनुमंताने उच्चारलेल्या त्या दोन शब्दांनी अंगावर काटा आला. दुपारी उमेश, हनुमंत आणि मी कुणालाही न सांगता माळरानात गेलो. डोक्यातले विचार मागे पडत गेले तसा उमेशचा तापही निवळला. आमच्यापैकी कुणालाही त्या पाहिलेल्या आकृतीचं ठळक असं विश्लेषण करता येत नव्हतं. एक काळी गडद छाया या पलीकडे तिचं अस्तित्व नव्हतं. तिला कसलाही आकार नव्हता, त्यामुळे तिचं आकलन होत नव्हतं. तो घाणेरडा वास घ्राणेंद्रियांनी कधी अनुभवलाच नव्हता. खरोखरच कोणती अदृश्य, अनामिक, अतिमानवी किंवा पाशवी शक्ती तिथे होती का? या प्रश्नाचा उत्तर आता आम्ही तिघे ठामपणे देऊ शकलो नसतो. शिवाय तो वारा नैसर्गिक होता की अनैसर्गिक त्याचं मोजमाप आणि प्रमाणही कुठे माहीत पडणार नव्हतं. कोणताही तार्किक आधार न मिळाल्याने आम्ही तिघांनी त्या आठवणीला विसरण्याचे ठरवले.
भास समजून आम्ही त्याला गुंडाळले. याबद्दल कुणालाही फारसं कळलं नाही. बाकी सगळे भास असले तरी एक गोष्ट निश्चितपणे जाणवली होती. आम्ही तिघांनीही अनुभवली होती आणि तिला आम्ही स्पष्ट नाव देऊ शकत होतो, पिसाट वारं.